अवयव कशा प्रकारे पाडायचे हे आपण घेतलेलं आहे. अवयव दोन प्रकारे येतात, एक तर आडव्या पद्धतीने गुणाकार पद्धतीनं आणि उभी पद्धत, आडवी पद्धत आणि उभी पद्धत या दोन प्रकारे आपल्याला अवयव पाडता येतात, बरोबर. त्या अवयवामध्ये मसावी कशा प्रकारे काढायचा, लसावी कशा प्रकारे काढायचा हे सुद्धा पाहिलेलं आहे. आता त्यावरती आधारित उदाहरणं आपण या ठिकाणी बघणार, ठीक आहे. बघा पहिलं उदाहरण काय आहे या ठिकाणी, वीस आणि बावीस यांचा लसावी किती? काय म्हणता येईल लसावी? लसावी म्हणजे काय असतो रे? लघुत्तम लघुत्तम सामायिक सामायिक विभाज्य असतं बघा, विभाज्य. आता या ठिकाणी जर आपण संख्या बघितल्या, या दोन संख्या जर आपण बघितल्या तर वीस आणि बावीस या कशा आहेत रे? या दोन्ही संख्या समसंख्या आहेत नाही? आणि क्रमानं येणाऱ्या समसंख्या आहेत. याच्यासाठी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे, आपण दोन्ही पद्धतीने सोडवून दाखवू ते. हा, एक तर उभ्या पद्धतीनं अवयव पाडून कशा प्रकारे सोडवायचं हे पण बघू, आणि त्यानंतर ट्रिकने जे आहे एक शॉर्ट ट्रिक त्यांना कसं सोडवायचं ते पण बघू. आता या ठिकाणी बघा वीस आणि दुसरा आहे बावीस, या दोन्ही काय आहेत रे? या दोन्ही क्रमिक क्रमिक समसंख्या आहेत, बरोबर. मग ज्या वेळेला अशा प्रकारच्या दोन क्रमिक समसंख्या असतील, इथं कोणत्याही दोन येऊ द्या, चौदा सोळा, आठ दहा, बरोबर, एकशे दोन एकशे चार, काय येते क्रमानं येणाऱ्या समसंख्या. मग अशा वेळेला काय करायचं, याचा डायरेक्ट गुणाकार करायचा आणि त्याला भागिले दोन करायचं, म्हणजे आपल्याला याचा लसावी जो आहे तो मिळणार आहे. मग काय करायचं बघा, बे एक बे, बे एक बे दहा झालं, मग बावीस एक बावीस आणि हा शून्य जशा तसा, म्हणजे याचा लसावी किती आलेला आहे, दोनशे वीस आलेला आहे. आता हा लसावी आपण काय करूया, उभ्या पद्धतीने सोडून बघू, ठीक आहे. हे घेतलं, इथं वीस घेतलं आणि इथं घेतलं बावीस. आता याला दोन न भाग जातो, बे एक बे शून्य, बे एक बे बे एक बे, बरोबर. दहा आणि अकरा याला कोणत्याही सामायिक अवयवानं भाग जात नाही. मग काय करायचं, याला भाग जात नाही, मग याला ज्यानं भाग जातो त्यानं घालून घेऊयात. दोन बे पंचे दहा, अकरा जशास तसं, पुन्हा पाच आणि पुन्हा इथं एक आलं, इथं अकरा, परत या अकराला अकरा न भागातला खाली आलं एक, ठीक आहे. एक येईपर्यंत आपल्याला काय करायचे, त्याचे अवयव पाडायचे, बरं का. मग आता याचे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. अवयव कोणकोणते आहेत बघा, दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले अकरा अशा प्रकारचे अवयव हे आपल्याला मिळालेले आहेत, बरोबर. मग याला काय करायचं, आता गुणाकार करून बघूयात. बे दोन्ही चारा पंचे, बघा वीस गुणिले अकरा, मग अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि शून्यशी शून्य म्हणजे किती आला, दोनशे वीस. बघा अशा पण पद्धतीनं अवयव केले आणि अवयव पाडून आपण त्याचे काय केलं, जे काही मूळ अवयव पडले त्याचा गुणाकार केला तो आला दोनशे वीस. आणि या ठिकाणी सुद्धा शॉर्ट ट्रिक पद्धतीनं सोडवलं तिथंही किती आलं दोनशे वीस. म्हणजे अशा प्रकारे शॉर्ट ट्रिक वापरून सुद्धा आपण अशा प्रकारची उदाहरणं सोडवू शकतो. आपण या ठिकाणी लसावी काढलेला आहे, पण मसावी जर बघितला तर मसावी किती येतो याचा बघा, कारण फक्त दोन हा एकमेव अवयव असा आहे की त्यानं वीस आणि बावीस या दोन्ही संख्येला भाग गेलेला आहे. म्हणजे याचा मसावी जो आहे हा मसावी मसावी बरोबर किती आला, मसावी बरोबर दोन हाच असतो. मग याच्यावरून काय लक्षात घ्यायचं की कोणत्याही क्रमिक दोन समसंख्यांचा मसावी हा दोनच असतो, लक्षात ठेवायचं. पुढील उदाहरण बघा. आता पुढचं उदाहरण काय आहे, एकशे पासष्ट सेमी, दोनशे दहा सेमी आणि दोनशे पंचवीस सेमी लांबींना अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त किती लांबीची काठी लागेल. बघा इथं काय म्हणलेलं आहे रे, जास्तीत जास्त, जास्तीत जास्त याचा अर्थ मोठ्यात मोठा महत्तम, बरोबर. मग आपल्याला माहित आहे मसावी म्हणजे काय असतं रे, महत्तम सामायिक विभाजक. मग आता सगळ्यात अगोदर काय करू आपण, एकशे पासष्ट, त्याच्यानंतर दोनशे दहा आणि दोनशे पंचवीस या सर्वांचे काय करूयात रे, अवयव पाडून घेऊ बघा, आहे की नाही. मग अवयव पाडण्यासाठी एक महत्वाचं म्हणजे आपल्याला काय आहे तर आपल्याला कसोट्या येणं गरजेचं आहे, बरोबर. आता याच्यात जर बघितलं एकशे पासष्ट, दोनशे दहा आणि दोनशे पंचवीस या तिन्ही संख्येला भाग जाणारी संख्या कोणती आहे लहानातला, पाच आहे. मग यांना आपण काय करूयात, पाच न भाग घालूयात. बघा पाच त्रिक पंधरा आणि पाच त्रिक पंधरा, ठीक आहे. पुन्हा पाच चौक वीस आणि पाच दोन्ही दहा, त्याच्यानंतर पाच चौक वीस आणि पाचा पाचा पंचवीस, ठीक आहे. आता इथं कसोटी बघा, तेहतीस, बेचाळीस आणि पंचेचाळीस याला कशानं भाग जातो, तीन आणि तीन सहा, तीन न भाग जातो, चार आणि दोन सहा, तीन न भाग जातो, चार आणि पाच ला तीन न भाग जातो. म्हणून या ठिकाणी तीन न भाग घालूया. बघा तीन एक तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, तीन एक तीन, तीन पाचे पंधरा. आता अकरा, चौदा आणि पंधरा या तीनही संख्येला कोणत्याही संख्येनं भाग जातो का बघा बरं, जात नाही. मग जात नाही म्हणजे आपल्याला जे आपले सामायिक विभाजक आहेत हे आपल्याला भेटलेले आहेत आणि ती कोणते आहेत रे, पाच आणि तीन, ठीक आहे. आता सामायिक विभाजक भेटलेले आहेत, आपल्याला काय काढायचं आहे, मसावी. मग पुढे नाही केलं तरी चालतं, कारण अकराला आणि चौदा आणि पंधरा या तिन्हीला एका कोणत्याही संख्येनं भाग जातो का, जात नाही. मग याच्यामध्ये बघा आता काय केलं, पाच गुणिले तीन, हे दोन सामायिक विभाजक आपल्याला मिळाले. पाच त्रिक पंधरा म्हणजे पंधरा सेंटीमीटर काय लागणार आहे आपल्याला, लांबीची काठी ही या ठिकाणी लागणार आहे. आहे का नाही सोपं? काय आहे, दोन संख्यांचा गुणाकार एक हजार ऐंशी आहे, त्यांचा मसावी सहा आहे, तर लसावी किती? काय दिलं याच्यात? दोन संख्याचा गुणाकार दिलाय, मसावी दिलाय आणि काय काढायचं आपल्याला? लसावी. मग हे काढत असताना अगदी सोपं आहे बघा. काय करायचं, सूत्र पाठ करायचंय, सूत्र लक्षात ठेवायचं. काय असतं, दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. आता हे सूत्र आपल्याला माहित झालं. पुन्हा काय करायचं, डायरेक्ट किमती ठेवून घ्यायच्या. दोन संख्येचा गुणाकार किती दिलेला आहे, एक हजार ऐंशी दिलेला आहे, बरोबर. लसावी दिलाय का आपल्याला माहित नाही, मग लसावी जशा तसा ठेवून घ्या किंवा याच्याबद्दल एखादा अक्षर वापरलं तरी चालतं. गुणिले मसावी किती आहे रे, सहा. आता बघा लसावी आणि मसावी याच्यामध्ये काय आहे रे, गुणाकार, बरोबर चिन्हाच्या इकडं आलं काय होईल, भागाकारामध्ये जाईल. मग एक हजार ऐंशी भागिले सहा बरोबर आपला काय भेटल, लसावी भेटल बघा, बरोबर आहे का? मग आता सहा ने याला भाग घालूयात. हम्म सहा एक सहा, सहा एक सहा, किती उरले, चार उरले, झाले अठ्ठेचाळीस, आहे की नाही? सहा आठ अठ्ठेचाळीस, शून्यशी शून्य, म्हणजे उत्तर किती आलं बघा, एकशे ऐंशी बरोबर काय आला, लसावी आलेला. लसावी बरोबर किती आला, एकशे ऐंशी. एकशे ऐंशी कुठं आहे, हो का, बी पर्याय. समजलं का, किती सोपं आहे. आता याच्या ऐवजी असं सुद्धा राहते बरं का, कसं राहतं बघा, लसावी आणि मसावी दोन्ही दिलेला असेल आणि तुम्हाला सांगितलं की याच्यातील एक संख्या ही आहे तर दुसरी संख्या कोणती, मग त्यावेळेला सूत्र कोणतं वापरायचं, पहिली संख्या. बघा कोणतं वापरायचं, पहिली संख्या, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. बघा किती सोपं आहे. आपण काय केलं, फक्त दोन संख्याचा गुणाकार याचीच फोड केली, पहिली संख्या आणि दुसरी संख्या, तसंच लिहिलं गुणाकाराच्या रूपामध्ये, आहे की नाही? सोपं. रस्त्यावरील तीन सिग्नल लाल, पिवळा, हिरवा अनुक्रमे वीस सेकंद, चोवीस सेकंद व चाळीस सेकंदानंतर लागतात. तर ते अकरा वाजता एकत्र लागले असतील तर ते पुन्हा पुन्हा किती वाजता एकत्र लागतील? मग इथं काय करायचंय, सगळ्यात अगोदर लसावी काढून घ्यायचं. ठीक आहे, मग लसावी काढून घेऊ. कशा कशाचं काढायचं रे? वीस, चोवीस, चाळीस. ठीक आहे, आता याचा काढायचा आपल्याला लसावी. कशानं भाग जातो? दोन न जातो बघा, आहे की नाही? बे एक बे, शून्य शून्य, बे एक बे, बे दोन्ही चार, पुन्हा बे दोन्ही चार, शून्य शून्य. ठीक आहे, परत दोन न भाग जातो, बे पंचे दहा, बे सक बारा आणि बे एक बे, बे एक बे. पुन्हा बघा इथं पाचला आणि दहाला या दोन संख्येला पाच न भाग जातो, मग पाच न भाग घालून घेऊया. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, सहाला सहा जशास तसं. पुन्हा आता याला सहाला आणि दोनला दोन न भाग जातो, बरोबर. हा एक जशास तसा घेतला, बे त्रिक सहा आणि बे एक बे, खाली उरलं तीन. म्हणजे याचे जे आपल्याला विभाजक मिळालेले आहेत ते कोणकोणते आहेत बघा, दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले दोन गुणिले तीन. आता या सर्वांचा गुणाकार करून घ्यायचा आहे बघा. काय करायचा? गुणाकार करायचा आहे. मग बघा बे दोन्ही चार, चार पंचे वीस, वीस दोन्ही चाळीस आणि चाळीस त्रिक एकशे वीस. एकशे वीस काय आलं रे? हे सेकंद आलेला आहे, सेकंद आहे की नाही? एकशे वीस सेकंद आलेला आहे. पण आपलं जे उत्तर आहे हे सेकंदामध्ये आहे का? नाही. मग त्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करून घ्यावं लागेल, आहे की नाही? मग आपल्याला माहित आहे की साठ सेकंदाचा किती मिनिट असतो? एक असतो. मग हा एकशे वीस सेकंद आहे म्हणून त्याला काय करायचं, साठ सेकंदाने भागायचं, म्हणजे आपल्याला मिनिट मिळतील, आहे की नाही? बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे उत्तर तर आलं दोन मिनिट. उत्तर काय आलं? दोन मिनिट. एकशे वीस सेकंद म्हणजे दोन मिनिट, बरोबर. मग पहिल्यांदा किती वाजता वाजली होती? अकरा. मग अकराच्या पुढं दोन मिनिट म्हणजे अकरा वाजून दोन मिनिटांनी पुन्हा काय होतील? एकत्र घंटा वाजतील, आहे की नाही? मग अकरा वाजून दोन मिनिटं होत आहे का या ठिकाणी. अशी लहानात लहान संख्या कोणती की जिला बारा, पंधरा व अठरा ने भागल्यावर नेहमी बाकी पाच उरते. ठीक आहे, पाच उरते. ठीक आहे, आता बघा काय विचारले आपल्याला, लहानात लहान संख्या विचारली. मग लहानात लहान संख्या म्हणजे काय काढायचा? लसावी काढायचा. मग लसावी पहिल्यांदा काढून घेऊ, बारा, पंधरा आणि अठरा. आता या तिन्ही संख्येला भाग जाणारी तीन आहे. तीन चौक बारा, तीन पाची पंधरा आणि तीन सहा आठ. पुन्हा चार आणि सहाला दोन न भाग जातो बघा, बे दोन्ही चार, पाच दशा तसं बे त्रिक सहा. पुन्हा या तिन्ही संख्येला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. मग काय करायचं? डायरेक्ट तीन गुणिले दोन गुणिले डायरेक्ट दोन गुणिले पाच गुणिले तीन घेतलं बघा. आता याचा करायचा गुणाकार. तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा पंचे साठ आणि साठ त्रिक एकशे ऐंशी. आता काय म्हणतात रे, ही एकशे ऐंशी याचा लसावी आला, पण याच्यामधून काय होते, नेहमी बाकी पाच उरते. मग बाकी पाच उरते म्हणजे याच्यामध्ये ऍड पाच करावं लागेल का नाही, म्हणजे आपल्याला ती लहानात लहान संख्या मिळेल, आहे की नाही. ती लहानात लहान संख्या कधी मिळणार आहे, ज्या वेळेला बाकी जे आहेत ते त्याच्यामध्ये आपण काय करू, बेरीज करू, त्याच्यामध्ये मिळवू. मग एकशे ऐंशी आणि पाच मिळून किती होतात, एकशे पंच्याऐंशी. आणि एकशे पंच्याऐंशी पर्याय कुठं आहे, पर्याय क्रमांक सी या ठिकाणी. आता बघा या ठिकाणी काय आहे रे, दोन अंश छेद दोन, चार अंश छेद सहा आणि आठ अंश छेद चार या अपूर्णांकाचा मसावी काढायचा आहे. काय काढायचा आहे, मसावी. मग ज्या वेळेला अशा प्रकारचे अपूर्णांक हे आपल्याला दिलेले असतात, त्याला काय करायचं बघा, अंश अंश आहे का नाही, या अंशाचा मसावी काढायचा. बघा कसा काढायचा मसावी बरोबर, मसावी बरोबर अंश अंशाचा मसावी काढायचा, अंशाचा मसावी आणि छेदा छेदाचा काढायचा लसावी. छेदाचा काय काढायचा, छेदाचा लसावी काढायचा. बघ आता इथं मसावी सांगितलंय म्हणून अंशाचा मसावी केला. लसावी जर सांगितलं असलं तर उलट करायचं. काय करायचं, लसावी म्हणलं की अंशाचा लसावी आणि छेदाचा मसावी काढायचा. मग आपल्याला काय सांगितलंय, मसावी. मग अंशाचा मसावी, अंश कोणकोणता आहे बघा, दोन आहे, चार आहे आणि आठ आहे. या तिन्हीचा काय करून घ्यायचं आपल्याला, अवयव पाडून घ्यायचं, याचा मसावी काढायचा आहे. मग तिन्हीला दोन चार आठ ला दोन न भाग जातो. मग बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे चौक आठ. पुन्हा याला दोन न भाग जातो, बे एक बे आणि बे दोन्ही चार. पुन्हा याला दोन न भाग जातो एक. आपण याचे अवयव पाडले बरोबर, पण तिन्ही संख्येला भाग जाणार, तिन्ही संख्येला भाग जाणार अवयव कोणता आहे हो? दोनच आहे एवढाच. मग ह्याला मसावी बरोबर काय म्हणायचं, मसावी बरोबर दोन आला, हा दोन आला.
दोन आला, बरोबर. आता छेदाचा काय काढायचं आपल्याला? लसावी काढायचा आहे. मग छेद कोणकोणते आहेत बघा आता इथं बघा, छेद आहे दोन, सहा आणि चार. याचा काढायचा आपल्याला लसावी. दोन न भाग जातो बे एक बे बे त्रिक सहा बे दोन्ही चार. आता तीन आणि दोन ला कशानच भाग जात नाही, मग सरळ हे तीन आणि दोन डायरेक्ट उचलायचे, बरोबर. किंवा मग तीन न इथं तीन न केलं, पुन्हा हे दोन उरले, हे दोन न केलं एक, किती पडले? दोन गुणिले तीन गुणिले दोन, अशा प्रकारचे अवयव पडले. याचा तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा आलं, बरोबर. मग आता याचा अंशाचा मसावी किती आला? अंशाचा मसावी दोन आला आणि छेदाचा लसावी किती आला? बारा आला. आता हा जर पर्याय तुम्हाला दिसतोय का इथं? दिसतोय, या ठिकाणी दिसतोय. हा आठ, दहा आणि बारा ने पूर्ण भाग जाणारी तीन अंकी कमाल संख्या आहे. यात अगोदर काय करायचं? लसावी काढायचं आहे. काय काढायचं आहे? लसावी काढायचं. म्हणजे आठ, दहा आणि बारा यांचा आपल्याला काढायचा आहे लसावी. लसावी काढण्यासाठी बघा दोन न भाग जातो, बे चौक आठ, बे पंचे दहा आणि बे सक्क बारा. पुन्हा दोन न बे दोन्ही चार, पाच अशी पाच, बे त्रिक सहा. पुन्हा कशाने भाग जात नाही म्हणून काय केलं? दोन गुणिले दोन गुणिले तिन्ही संख्येला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही म्हणून जशाच तसं सर्व मूळ आहेत बघा अवयव, ठीक आहे ना. दोन मूळ आहे, पाच मूळ आहे आणि तीन मूळ आहे. या सर्वांचा काय करून घेतला? गुणाकार करून घ्यायचा. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठा पंचे चाळीस आणि चाळीस त्रिक एकशे वीस. एकशे वीस काय आला? हा हा आला लसावी. पण त्याच्यात पर्यायामध्ये एकशे वीस आहे का? नाही. हा काय झाला? लहानात लहान सामायिक विभाज्य आपल्याला मिळालेला आहे, बरोबर. काय मिळाला? विभाज्य मिळालेला आहे. यानं भाग जाणारी संख्या म्हणतोय म्हणजे विभाज्य, बरोबर. मग एकशे वीस विभाज्य भेटला, पण याच्यामध्ये आहे का पर्यायामध्ये तो? नाही. मग काय करावं लागेल? या एकशे वीस ने कशाला भाग जातो ते बघायचं. बघा बाराच्या पाड्यात नव्वद आहे का? किंवा एकशे वीस न नऊशे ला भाग जातो का? जात नाही. पुन्हा नऊशे साठ ला भाग जातो का? बघा बारा बारा बारी आठी शहाण्णव. बघा बारी आठी शहाण्णव म्हणजे या ठिकाणी एकशे वीस गुणिले आठ जर केलं तर आपल्याला शहाण्णव म्हणजे नऊशे साठ मिळतं. मग नऊशे साठ हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. म्हणून याचं उत्तर हे येतं.